मित्रांनो, कोण कोण आलाय मैदानात आज भाग 3 यामध्ये पाहू शकता त्या ठिकाणी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट सर्जा मैदानात आलेला आहे. पाहू शकता तर सर्जा आणि काय नियोजन असेल थोडक्यात विचारण्याचा प्रयत्न देखील करूया दादांना. आणि आज माझी तरी इच्छा असेल का या मैदानामध्ये 100% फायनलचा मानकरी राहावा तो आपल्या सरांचा लाडका सर्जा अंकुरन रणजित निंबाळकर यांचा सर्जा या मैदानात गुलालाचा मानकरी राहावा हीच अपेक्षा करतो मी देवाकडे. पाहूया, दादांची विचारूया कसं काय नियोजन आहे. पाहू शकता तर या मैदानामध्ये काहीतरी एक उत्कृष्ट असं नियोजन केल्याशिवाय आज टॉपचा नियोजन असणार, कारण का एक भव्य दिव्य मैदान या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. नक्कीच नियोजन देखील चांगलं असेल. माझ्याकडनं तरी सर्जाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील आणि आजच्या मैदानासाठी देखील शुभेच्छा असतील. असंच गुलाला प्राप्त करत राहा आणि आपल्या मालकाचं कायमस्वरूपी नाव अजरामर करत राहा. मित्रांनो, बघू शकता अनेक नंदी या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी आलेले आहेत. नक्कीच विचारूया हा नंदी कुठला आहे. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार. गौरव बाबर.
तुमचा हा जो नंदी आहे त्याची माहिती द्या.
ओगलेवाडीचं तेजा.
ओगलेवाडीचा तेजा. कुणाच्या नावाने तुमची गाडी पलते?
दादांच्या, यांच्या मालकांच्या नावाने.
म्हणजे जे लक्ष्मण ड्रायव्हर यांची एक विक्रमी विक्री झालती तोच हा तेजा काय?
हा.
दादा आणखी काय नियोजन आजचा काय ते तेजाचा नियोजन आहे?
ते दादांनाच माहिती, ते नियोजन करतात ना.
हा काय?
हा.
मित्रांनो पाहू शकता जो आपला एक मुंबईचा बादशाह नाही मुंबईचा बादशाह ज्यांच्या दावणीमध्ये घडला असा भुंगा बैल व त्याचाच मोठा भाऊ बोलू शकता आपण या ठिकाणी तेजा आणि त्याचाच आणखी एक छोटा भाऊ मुंबईलाच आपला फायर बैल, हे असे लक्ष्मण ड्रायव्हर यांच्या दावणीतला हा हिंदकेसरी तेजा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. माझ्याकडनं तरी या तेजाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि लक्ष्मण ड्रायव्हर यांच्या दावणीला जे पण नंदी लागले ते खूप छान लागले आणि त्यांच्याकडनं पण छान विक्री आला. दादा आजच्या मैदानासाठी तुला शुभेच्छा असतील, काय सांगशील? धन्यवाद. मित्रांनो पाहू शकता तर वाघेरीकरांचा बादल देखील मैदानात आलेला आहे. तर पाहूया दादांना काय नियोजन असेल. दादा नमस्कार, आज काय नियोजन आहे बादलला?
नमस्कार. आज सूर्या बरं आहे मांगडेवाडीचा.
सूर्या बरं. हा काय? कशा मैदानाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असणार?
प्रतिक्रिया काय आहे आमची तर
मैदान एकदम भव्य दिव्य आहे काय?
मैदान एक नंबर आहे. मैदानाच काय विषय, फाटी बिटी व्यवस्थित आहे सगळं.
आज कोण ड्रायव्हर कोण असणार काय?
ड्रायव्हर वाघिरीचा गुड्या ड्रायव्हर.
हा नियोजन कसा काय झाला तुमचा?
नियोजन रात्री झाले, आम्ही फोन केला त्यासनी, मग ती म्हणली येतो आम्ही, ती आली ती रात्रीच.
हा काय? किती वाजता निघाल तुम्ही घरची काय?
आम्ही निघालो सकाळी 6:30 6:45.
हा म्हणजे तुमच्या इथनं जवळ आहे म्हणजे.
जवळ आहे.
हा काय, चालेल दादा.
बैल बिल बरोच तर उशीर झाला ना.
माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
वाघेरीचा बादल पाहू शकतात. कल्याण चिंचपाडा व करंजेपूर फॅन्स क्लब यांचा हिंदकेसरी बाजीराव देखील मैदान आलेलं आहे आणि त्यांचे इतर नंदी आलेले आहेत. दादांना विचारूया का काय नियोजन आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता नंदी, काय नियोजन?
सुंदर आणलाय.
सुंदर आणलाय.
हो.
बाजीराव?
बाजीराव बी.
आम्हाला काय 26 तारखेच्या मैदानाला दिसेल का 26 जानेवारीला बाजीराव आणि हा?
सविजन बाजीराव बी दिसेल, सुंदर बी दिसेल.
हा काय?
हो.
आजच्या मैदानाविषयी काय सांगाल?
काय नाही, माझं मैदान आता चांगले आहे.
हां हां.
आम्ही अजून काय पुढे गेलो ना, आता जाणार आहे पुढं.
हा काय?
हो.
माझ्याकडनं ना तुम्हाला शुभेच्छा असतील आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आपल्या मुंबईची मंडळी वगैरे कोण येणार आहेत का चिंचपाड्यावरनं?
नाही नाही, ते नाहीत नाही येणार.
हा काय?
ते बरं, हे लांब आहे ना, त्यांना लांब पडतं ना, त्यामुळे नाही येणार ते.
चालेल चालेल. मित्रांनो पाहू शकता तर हिंदकेसरी लक्ष्मण डावर यांचा मुलगा देखील मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मैदानामध्ये तेजा घेऊन आलेत, काय नियोजन असणार तुम्हाला?
हम्म.
कधी किती वाजता निघाले तुम्ही काय?
काल चालू आहे संध्याकाळी.
आणि एक खूप मोठा बिंजोडचा मैदान देखील आला एक 26 जानेवारीचा.
हम्म.
तसंच तेजाचा एक छोटा भाऊ भुंगाबा मुंबईमध्ये ज्याप्रमाणे मैदान गाजवतोय त्याप्रमाणे तुम्ही 26 जानेवारी दिसणार का आम्हाला?
दिसणार दिसणार.
आणखी काय तुमच्या दावणीला एखादा नवीन वासरू घडतोय का?
घडतोय, दिसल लवकरच.
चालेल मित्रांनो, शुभेच्छा असतील. पाहू शकतात आपल्या मुंबईमधल्या अनेकशा बैल आलेले आहेत. तर दादांना विचार. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना पूर्ण.
माझं नाव ओमकार मालुसरे,
राहणं आपले.
अंजरून खोपोली.
काय नियोजन आहे आजचा?
आजचं नियोजन शेटणीच केलं आहे.
हा काय? याची चांगले आता बिंजोडला कधी दिसेल आम्हाला परत?
मग बिनजोडला आता आपल्याला 26लाच.
26 जानेवारीला. आजचा नियोजन जसं बोलता शेटणी केला तसं आजचा ड्रायव्हर वगैरे कोण बसणार काय गाडीवर?
ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर.
हा काय? तुम्ही किती वाजता निघाले, काय नियोजन झाले?
काल निघालो होतो आम्ही.
हा काय? बराचसा खूप मोठा नियोजन आहे मित्रांनो. पाहू शकतात आपल्या बिंजोडमधले देखील अनेक नंदी या भागामध्ये पळायला आलेले आहेत. तर माझ्याकडनं देखील त्या नंदींना शुभेच्छा असतील आणि या ठिकाणी चांगला गुलाल करून जावं हीच अपेक्षा करतो देवाकडे. चला धन्यवाद.
धन्यवाद.
पाहू शकतात एकदम मैदानाच्या ना एकदम साईडला बांधलेला हा नंदी आहे. काय एवढ्या लांब बांधलाय, कशासाठी बांधलाय, आपण नक्कीच विचारपूस घेऊया, थोडीशी मुलाखत घेऊया दादांची. पाहूया काय म्हणणं आहे त्यांचं. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुमचा हा एक वेगळाच नंदी मैदानात दिसतोय, काय सांगाल?
आलोय, मैदान मोठे म्हणून.
हा काय?
हो.
काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे, बैल इथलाच आहे.
हा काय?
पाचंबरीचा.
किती लांब आहेत काय?
लांब हडपसरवरून.
हडपसरवरून आलेत. आज एकदम ना मैदानाच्या एकदम वेगळ्या दिशेला एकदम लांब सर बैल बांधलेला आहे, काय सांगा?
बैल एका ठिकाणी बसतो, नाही तर असं मग बैल गर्दीत बसत नाही.
हा काय, माणसं माणसं दिसल्यावर बसत नाही लवकर.
बसत नाही.
काय ड्रायव्हर कोण असणार काय?
ड्रायव्हर आटील ड्रायव्हर आहे, छोट्या ड्रायव्हर दोघं आहेत.
हा का, मग आज नक्कीच चांगला नियोजन केला असेल तुम्ही.
हो, चांगली.
चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.